हॅलो सखींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Queen Fashion designer या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत चंद्रकोर पैठणी साडीवरचा ब्लाऊजची स्लीव डिझाईन. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण स्लीव्हजची डिझाईन बघणार आहोत. स्लीव्ज आपण व्यवस्थित अटॅच करून घेऊयात. स्लीवचा जो सेकंड पार्ट आहे तो, जर कोणालाही कटिंग हवी असेल स्लीव्जची तर तेही मी तुम्ही कमेंट करा, मी तेही व्हिडिओ अपलोड करणारच आहे स्लीव्जची कटिंग. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण ते जॉईन करून घेऊयात स्लीव्ज. काठ काठपदर साडीची खूप छान डिझाईन वाटते ही, म्हणजे काठ व्यवस्थित काठीचीच आपल्याला ती डिझाईन करता येईल. जसं की मी दाखवलं आहे तसं तुम्ही सेंटरमधनंच स्लीवला टीच स्टिच करा, कारण की सेंटरमधनं स्टिच केल्याच्यानंतर आपल्याला जो मध्यभागी आहे, जो आपल्याला सेंटर आहे ते सेंटरम सेंटरमध्ये घोळ किंवा काही प्रॉब्लेम येणार नाही आहे, म्हणून सेंटरपासूनच आपण स्टार्टिंग सुरुवात करायची स्टिच करण्यासाठी. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता व्यवस्थित आपलं स्टिच करून झालेली आहे स्लीव. आपण त्याच्यावरती पुन्हा एकदा दाबटीप देणार आहोत. दाबटीप देतानाही जास्त खेचायचं नाही किंवा ओढायचं पण नाही, आपल्याला स एकदम हलक्या हातानेच व्यवस्थित स्टिच करून घ्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच माझे नवीन नवीन व्हिडिओज येत राहतील. म्हणजे नवीन व्हिडिओ मी अपलोड केले की तुम्हाला बेल नोटिफिकेशन येईल त्याचं. आता आपण अस्तर जॉईन करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही अटॅच करून घ्या त्याला अस्तर.
अस्तर मी व्यवस्थित जॉईन करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण जॉईन केलेल्या थोडंसं कट्स देणार आहोत, जेणेकरून आपली फिनिशिंग वगैरे खूप छान येईल. फिनिशिंग छान येते कट्स दिल्याने छोटे छोटे. तुम्ही पाहू शकता मी पूर्ण कट क कट्स मारून घेतलेले आहेत. आता आपण व्यवस्थित याच्यावरती दाब शिलाई दे देऊयात, दाब शिलाई टाकून घेऊयात. आणि दाब शिलाई टाकताना सुद्धा आपल्याला व्यवस्थित स्लीव्ज बघून, म्हणजे स्लीव्जचा व्यवस्थितच दाब शिलाई टाकून घ्यायची आहे स्लीव्जवरती. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी कशी शिलाई मारलेली आहे, दाबटीप कशी दिलेली आहे. नवीन जे ब्लाऊज वगैरे शिकणारे आहेत, बिगिनर्स आहेत, त्यांनाही खूप व्यवस्थित ही स्लीव्ज शिवता येईल, इतक्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तुम्ही पाहू शकता मी पूर्ण संपूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे. आता या डिझाईनवर तुम्ही लेसही लावू शकता किंवा एम्ब्रॉयडरी करू शकता. मी तर लेस लावणार आहे. चला तर मग तुम्हाला दाखवते मी लेस कशी लावणार आहे. मी एकदम छोट्या छोटी साईजची एकदम सिंपल सिंगल शिलाईची लेस घेतलेली आहे. आपण ही लेस जॉईन करून घेऊयात. जॉ लेस लावून घेतली की आपण त्याला एम्ब्रॉयडरी करू शकतो किंवा बाकी काय पॅचेस वगैरे सुद्धा लावू शकतो आपण त्याच्या सेंटरमध्ये मध्ये. पाहू शकता तुम्ही मी कशी लेस लावत आहे. लेस तुम्ही कुठलीही वापरू शकता तुमच्या आवडीची, मोठी, लहान, छोटी, कोणतीही. बघू शकता तुम्ही लेस लावल्याच्या नंतर खूप छान दिसते आपली स्लीव्ज. आता खालीच तशीच मी टेझल लेस लावणार आहे. टेझल लेस जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बाजारात मिळतात अगदी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे अशा लटकन लेस मिळतात, ते तु त्यापैकी तुम्ही कोणतीही तुमच्या आवडीप्रमाणे यूज करू शकता. तुम्ही पाहू शकता मी लेस लावून घेतलेली आहे, टेझल लेस. फायनल लुक तुम्ही पहा.